ठीक आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. मी Rajesh Chitnis. अं, झाडीपट्टी रंगभूमीची जी सफारी आपली जी सुरू आहे त्याचे जे अं, भाग एक तुम्ही बघितला, भाग दोन तुम्ही बघितला, या दोन्ही भागांना तुम्ही उत्तम प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you very much. आणि आता माझा एक तिसरा ब्लॉग येतोय, तो म्हणजे तुम्ही आता बघालच. आणि अ, ह्याविषयी झाडीपट्टीविषयी तुम्हाला माहिती मी ही देतच असणार आहे, अ, तर त्याच प्रकारे तुम्ही माझ्या ब्लॉगला प्रतिसाद द्यावा. अ, आणि आता आपण बघूया तिसरा ब्लॉग माझा. हा, अ, ए- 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 हो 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 हो. बघा बघा, बोललो होतो ना, प्रेक्षक अतिशय अ, म- म्हणजे हौशी आहे तिथले. प्रत्येक जण बघा कसे सगळेजण अगदी रात्रीपासून बसले आहेत, अ, नाटक कधी सुरू होईल कधी नाही याची वाट बघतात आहे ते. अ, खरंच हॅट्सऑफ आहे या नाट्य रसिकांना, इथल्या झाडीपट्टीच्या रसिकांना. अ, सगळीजण अगदी अगदी म्हणजे आवर्जून वाट बघतायत नाटक कधी सुरू होणार कधी सुरू होणार. आणि एकदा का भाग, हा हा आहे भाग आपला तिसरा. <laughs> नाही, पहिला पहिला झाला, दुसरा झाला आणि आता हा भाग तिसरा. तर तिसऱ्या भागात अ, तशीच अ, तयारी असते सगळी. म्हणजे अ, मागे जसं तुम्हाला मी सांगितलं होतं की अ, आमच्या हा हे बघा प्रॉपर्टी सगळी अगदी तयार असते, अ, कोणाला काय हवं काय नाही. अ, हे फक्त तुम्हाला मागलं थोडं घेऊन जायच्यासाठी जातोय की तुम्हाला थोडंसं म्हणजे फ्लॅशबॅक, <laughs> तर तो फ्लॅशबॅक तुम्हाला समजावा म्हणून. तर हे सगळे बघा मेकअप रूम सगळे तयार आहेत आणि एंट्रीला आर्टिस्ट तयार आहेत. आणि नटराजाची पूजा, हा ही प्रत्येक प्रयोगाला नटराजाची पूजा होणार. प्रत्येक कलावंत आपला तो त्याच प्रकारे आपला मेकअप करणार, जसं नाटक राहील जसा रोल राहील तसा तो आपला तो मेकअप करतोच. आणि सगळेजण अगदी कशी सगळी कलावंत अगदी आपल्या एंट्रीसाठी सगळी तयार आहेत. अ, ही अगदी कंबर कसून कुठलाही रोल करायला अगदी तयार असतात. कधी कधी तर वेळेवर एखादा रोल चेंज होऊन जातो, पण हे सगळे तयार असतात बरं का. हा. <laughs> आणि हा आहे रसिक वर्ग. हाही वाट बघतोय की कधी नाटक सुरू होणार आणि कधी आम्हाला ते नाटक बघायला मिळणार. वाट बघत असतात प्रत्येक कलावंतांची, प्रत्येक नाटकाची या सीझनमध्ये. आणि हा सीझन बहुतांश सुरू होतो दिवाळीपासून, म्हणजे भाऊबीज जी असते ना, भाऊबीजेचा पहिला दिवस जो सुरू होतो अप टू चौदा एप्रिल पर्यंत हा सीझन चालत असतो. तर ह्या सीझनमध्ये या लोकांची सगळी खरंच चंगळ असते, मजा असते आणि नाट्यप्रयोगाला सगळेजण आवर्जून येतात. तर आता बघूया नाटक. हा, हे आहेत नाट्य कलावंत अधीर कुमार उरकुडे. बघा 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 बघा, प्रवेश प्रवेशासाठी अगदी आपले तयार आहेत. प्रवेश कधी पडतो आणि कधी नाही त्याच्यासाठी. बघा बघा.
अ, यांचा रोल संपलेला आहे आणि म, हे आता अगदी फ्रेश आहेत. अ, अ, तर अधीर कुमार, मला सांगा, अ, हे जे नाटक आहे या नाटकात तुमचा रोल काय आहे?
हा, ते मुलीचे वडील असतात.
अच्छा.
हम्म. तर ते लहान मुलगी त्यांना मिळालेली असते मग शिव मंदिरामध्ये.
हां.
तर तिचं पालन पोषण वगैरे करतात आणि नंतर मग कसं असते, ते अण्णाशी त्यांची दुश्मनी असते.
हां. अच्छा.
व्यंकट अण्णाची दारू बंद केल्यामुळं मग ते गुंड वगैरे पाठवून त्याला हल्ला करतात, अपंग करतात. म्हणजे तो अपंगच दाखवला शेवटपर्यंत. आणि मग शेवटी त्याची मुलगी परत त्याच्या अं, खऱ्या जन्मदात्याला सुपूर्द करतात शेवटी शेवटी. बस, बाकी एकंदर माझा रोल कॅरेक्टर आहे ते प्रभुदास पंडित म्हणून परमात्मा सेवक, दारूबंदीचा काम करणारा व्यक्ती असतो तो.
अ, अजून तुमच्याकडे कुठली कुठली नाटकं अवेलेबल आहेत अ, सध्या?
आमच्याकडे नाटक आहे तर हा एक कसाई पकडा आणि खतरनाक, दगाबाज आणि करंडा कुंकवाचा, असे चार नाटकं उपलब्ध आहेत.
या संपूर्ण नाटकांमध्ये तुम्हाला चॅलेंजिंग असा रोल कुठला आहे, म्हणजे तुमच्या मते?
माझ्या मते चॅलेंजिंग रोल असा करंडा कुंकुमाचा, आपला Vikramsingh Rathod.
अच्छा.
Okay, thank you very much. खूप खूप आभार. Thank you. हे बघा, इकडे आपल्या एंट्रीसाठी सगळीजण अगदी तयार आहेत.
काय केलीस? अरे, पोलिसांची थर्ड डिग्री सुद्धा फेल पडेल अशी थर्ड डिग्री दिली मी तिला.
हे आहेत सोनू भांडे.
नमस्कार.
अ, या नाटकात तुमची काय भूमिका आहे?
या नाटकामध्ये मला अण्णाचा रोल आहे. विराज अण्णा असं माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे आणि हे जे कॅरेक्टर आहे माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग कॅरेक्टर आहे. प्रयत्न करतोय, जेवढा चांगला होईल तेवढा.
मैं इधर आया काय को मालूम? मैं इधर किसी का बट्टे में टांग अड़ाने के लिए नहीं आया. मैं इधर आया प्रभुदास पंडित तेरे लिए.
हा, मी इथे आला फक्त तुझ्यासाठी रे. चला, तू माझ्या अण्णाच्या विरोधात पोलिसात तक्रार केला रे. माझ्या अण्णाला पोलिसांनी पकडला. मी माझ्या अण्णाला सोडवण्याचा प्रयत्न केला रे. मी माझ्या अण्णाला सोडवला, पण पोलिसांच्या चकमकीत माझा अण्णा मला सोडून गेला रे. मेरा अन्ना मेरे को छोड़ के गया रे. मेरा अन्ना मेरे को छोड़ के गया. और जिस दिन जिस दिन मेरा अन्ना मेरे को छोड़ के गया ना, उस दिन मैं बहुत रोया रे, बहुत रोया मैं. ए अन्ना, देखना, देख के रही मुन्ना कैसे रो रहा है रे. तब इतना सता मैं, तब से तूने मेरा लालन पालन किया रे, लेकिन आज लेकिन आज मेरे को तू छोड़ के गया रे. ए अन्ना, ये तेरा मुन्ना तेरे बगैर नहीं रह सकता रे. लेकिन ए अन्ना, मैं किसी को नहीं छोड़ेगा रे. हाँ, मैं किसी को नहीं छोड़ेगा. प्रभुदास पंडित, मैं तेरे को भी नहीं छोड़ेगा साला. मैं तेरे को भी काट डालेगा. मैं कसाई के माफी काटेगा तेरे को, कसाई के माफी काटेगा. कच्चा चबाएगा मैं तेरे को, कच्चा चबाएगा.
हा रोल आजच्या आधी तुम्ही कधी अण्णाचा केला होता का?
या याआधी काही कधीच केलं नाही, पहिल्यांदा.
अच्छा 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 अच्छा. आता काय वेगवेगळे श- काय मिळत आहे रोलमध्ये, मजा येते तुम्हाला करताना?
येत आहे. आणि महत्वाची गोष्ट अशी की या रोलसाठी खूप मेहनत घ्यावी लागत आहे, त्याचा प्रयत्न चालू आहे.
छान छान.
बाकीचे नाटकं खूप सुंदर चालू आहेत. तर बाकीच्या नाटकापैकी करंडा कुंकवाचं नाटक आहे, जे खूप सुंदर नाटक आहे. झाडीपट्टीमध्ये आम्ही त्याचा सादरीकरण खूप सुंदर प्रकारे केलं आहे. आणि मला असं वाटतं की एकदा सगळ्यांनी करंडा कुंकवाचं हे नाटक बघायला हवं. आणि त्याच्यामध्ये माझं रणवीर नावाचं कॅरेक्टर आहे, ते पण सुंदर कॅरेक्टर आहे, एकदम सायलेंट, आणि नाटक पण अप्रतिम आहे.
Thank you thank you. ह्या आहेत आमच्या नाटकातल्या आणि एक अभिनेत्री अ, अ, अंजली गादे.
नमस्कार.
अ, काय या नाटकात, या कसाई नाटकात काय रोल आहे तुझा?
अ, माझा या नाटकामध्ये विलनचा रोल आहे आणि आणि हा रोल करताना मला खूप छान वाटतं. हा म्हणजे वेगळं काहीतरी वाटतं, शिकायला पण मिळतं या कसं आहे नाटकामध्ये. आणि सगळी टीम आमची खूप छान आहे. आणि या ग्रुपमध्ये येऊन मला खूप छान वाटायले. पहिल्यांदा या ग्रुपमध्ये आले.
मागे तुम्हाला बोललो होतो की इथे म्हणजे आर्टिस्ट म्हणजे गायक कलाकार हा लाईव्ह गाणं म्हणतो. तर बघा, ऐका हे गाणं.
झाडीपट्टी किती वर्षापासून करताय तुम्ही?
अ, झाडीपट्टी मी सात आठ वर्षापासून करते. काय केलीस? अरे पोलिसांची थर्ड डिग्री सुद्धा फेल पडेल अशी थर्ड डिग्री दिली मी तिला.
खरं बोलतो तू?
हं.
पण विलनचा रोल करताना भारी वाटतं?
हो, खूप मज्जा येते, भारी वाटतं. विषाकाहीन विषाला जहरीली नागिन ज्याला
तेरे को कितना पैसा चाहिए तू बोल रहे।
मला काहीच नको, मला फक्त तुझ्याशी लग्न करायचं, तुझी बायको बनायचं.
शादी करनी मैं इधर आया था मेरे अन्ना के लिए. अन्ना देख देख लो तेरा मुन्ना इनको खत्म कर दिया रे. ना पेरो विराज अन्ना प्रभुदास पंडित.
दुसरे पण आमचे नाटक आहेत ना, तर करंड कुंकवाचा, खतरनाक, वेगवेगळ्या नाटकामध्ये वेगवेगळे रोल करायला मस्त मज्जा येते.
Thank you.
आणि हा इकडे म्हणजे बॅकस्टेजला हे सगळे कलावंत आपल्या रोलची वाट बघत असतात. म्हणजे आज जरी इकडे असले तरी त्यांचे कान मात्र तिकडे असतात. आपली एंट्री कधी आहे, काय आहे, काय नाही, याच्याकडे अगदी जातीने लक्ष असतं त्यांचं, बरं का. <laughs> तर हा हे गायक कलाकार हे आपलं काम करतायत चोख. आणि हे बघा, ही एंट्रीची वाट बघतायत, कधी माझी एंट्री येते.
प्रवेश पडदा पडलाय, लगेच कलाकार स्विच ऑन ऑफ होतो आणि दुसरे लोक अगदी तयार असतात.
हे या नाटकातले दुसरे कॅरेक्टर चंदू लेंजे. तर तुमचं काय कॅरेक्टर आहे याच्यात?
स- विनोदी भूमिका साकारतो मी.
अच्छा.
हा, इथं डॉक्टर, कधी फुगेवाला तर कधी नोकर म्हणून अ, इथं एक कॉमेडी कॅरेक्टर आहे, ते मी साकारतोय.
अच्छा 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 अच्छा.
बघा झाली एंट्री यांची.
अरे ऐका कोणी? अरे घ्या ना मग फुगे. सकाळपासून होऊन राहिलो, एक फुगा नाही विकला. लग्न करायला पैसा गोळा करतो होतो, एक रुपयाचा फुगा नाही विकला. अरे फुगे विकतो अरे पोटी केल्या रे जवान जवान पोरी. का माझ्या काय ते दोन दोन झिंगा आहे.
पण मजा येते कॉमेडी करताना?
खूप मजा येतो कॉमेडी साकारताना.
अच्छा, आणि बाकी नाटकांमध्ये तुमचं काय काय रोल आहे?
अ, बाकी नाटकांमध्ये पण विनोदीच भूमिका आहेत.
अच्छा.
हो, पण वेगवेगळ्या पद्धतीने, कुठं म्हाताऱ्याची कॉमेडी आहे तर कुठं अ, वेगवेगळ्या भूमिका आहेत, कुठं हवालदार.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे विनोदी भूमिका करायला तुम्हाला आवडतं?
हो. देवा, आता आवाज तू मला नाही राहिला आहे. आपल्याला देवाची कंडिशन चालू आहे. एक बाई पाठव देवा.
हो, नमस्कार.
देवा, बाई पाठव म्हणतो तो बोकड पाठवला.
छान छान छान. झाडीपट्टीविषयी काय सांगाल नाटकाविषयी?
हा, झाडीविषयी अ, म्हणजे नाटकांविषयी म्हणजे प्रबोधनाचं काम आहे आणि आपण अ, विनोदातूनही प्रमोद प्रबोधन करण्याचा प्रयत्न करतो सामाजिक अ, रित्या आणि खूप छान चालू आहे.
सीझन कसा यावेळेचा?
अ, खूप छान आहे सर.
चांगला आहे ना?
हो.
ओके.
नमस्कार, आपण काय करता
मी इथे प्रॉम्प्टिंग करतोय.
या नाटकात?
हो, या ग्रुपला आहे.
म्हणजे या ग्रुपला? आणि मध्ये मध्ये रोलही करता तुम्ही?
हो, रोल पण करतो.
वा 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 वा, छान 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 छान. बघा एंट्रीला प्रॉम्प्टिंग करून सुद्धा तयार आपल्या.
पुरा नाही तो पण पटव रे बाबा. देवा, आता आवाज तू मला नाही राहिला आहे. आपल्याला देवाची कंडिशन चालू आहे. एक बाई पाठव देवा.
हो का?
हो.
म्हणजे अगदी चोख प्रॉम्प्टिंग करता.
हो,
प्रॉम्प्टिंग आणि सोबत बाकी सगळं रंगमंच व्यवस्था.
रो रंगमंच सगळी व्यवस्था सांभाळतो.
हे बघा, ही रंगमंच व्यवस्था म्हणजे दुसऱ्या प्रवेशाला काय हवं, खुर्च्या हव्यात नको, किंवा हा जो पडदा तुम्हाला दिसतोय हा म्हणजे कोणाच्या घरचा आहे, कधी कोठीचा पडदा असतो, हे सगळं जबाबदारी ही यांची.
अच्छा अच्छा अच्छा. पण काय रात्रभर जागावं लागतं का तुम्हाला मग?
हो, रात्रभर जावं लागते, सगळीकडे लक्ष ठेवावं लागते.
आणि प्रॉम्प्टिंगचं कसं काय?
प्रॉम्प्टिंगचं काय, कलाकारांना पाठांतर होतपर्यंत प्रॉम्प्टिंग करणे गरजेचं असते.
हो, ही बघा प्रॉम्प्टिंगची व्यवस्था सगळी अगदी चोख. म्हणजे कुठला कलाकार जर विसरला तर इथून फक्त त्याला टचिंग द्यायचं, कारण की रोजचे प्रयोग असतात तर प्रत्येक कलाकाराला तसं पाठांतर झालेलं असतंच म्हणा, पण काही काही जागा एखाद्या कलाकाराच्या अडकतात तर यांना अगदी त्या चोख माहिती असतात आणि त्याच वेळेला बरोबर ती तो प्रॉम्प्टिंग देणार आणि त्या कलाकाराला पुढे नेणार. <laughs>
स्टेजवर प्र कलाकारांना काय हवं काय नको ते प्रॉपर्टी बघतो.
अच्छा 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 अच्छा, छान छान.
छान छान छान. तर तुम्हाला शुभेच्छा पुढच्या नाटकांना आणि तुमच्या पूर्ण कार्यसिद्धीला. बघा पाठांतर आहे कलाकारांना तर बसून बघायचं. आणि हा या आल्यात आमच्या नाटकाच्या नृत्यांगणा, अगदी एंट्रीला तयार असतात बरं. हम्म, काम अगदी चोख असतं इथे सगळ्यांचं.
तुझी जागा माझ्या पायाशी नाही, तुझी जागा माझ्या हृदयाशी आहे. ये इथे, ये इथे. हा ये ना. किती बरं वाटते जेव्हा एक कलाकार दुसऱ्या कलाकाराला भेटतो ना, तेव्हा जीवाला किती साथ बरा बरा बरा.
ही आमच्या नाटकातली अ, सपना. सपना, या नाटकात काय रोल आहे तुझा?
नमस्कार, मी सपना आवडे. माझा लावणीचा रो रोल आहे.
प्रत्येक नाटकात तुम्हाला लावणी असतेच का?
हो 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 माझा लावणीचाच कॅरेक्टर आहे.
मध्ये तुम्ही रेकॉर्डिंग डान्स पण करता असं मी ऐकलंय.
हो हो, मी दोन रेकॉर्डिंग डान्स करते.
अच्छा अच्छा अच्छा. तर यावर्षीचा सीझन कसा काय?
खूप मस्त.
हो ना, चला thank you.
तुमचं खरंच नाव शांताबाई आहे?
हम्म. माझं नाव तुरी बुरी. तुका मुरी तेज बुरी. ते काय आहे, लांबलचक नाव घ्यायला कोणाला वेळ नाही ना, म्हणून शॉर्टकट नाव ठेवलं आहे तुरी बुरी.
किती मस्त तुमचे नाव आहे. तुमचं तुरी मुरी आणि यांचं मोठी झोके.
हा हा कोण आहे चुतूर तोंड्या?
हा डायरेक्टर, यानं तुमचं नाव डायरेक्ट केलं.
तर ही नाटकाची जी सफारी आहे आपली, ही ही अशी सुरूच असणार आहे. नवीन नवीन नाटकांचे काही भाग तुम्हाला दाखवेल आणि इथली माहिती विशेषतः तुम्हाला मी पुरवत जाणार आहे की झाडीपट्टी रंगभूमी म्हणजे नेमकं काय असतं. तर आता आपण इथेच थांबूया आणि यानंतर आणि हा जो आपण जो बघितला हा होता भाग तीन. आता पुढील भागात नाटकातील इतरही कलावंतांना भेटू, त्यांच्याकडून ऐकूया नाटकातील काही गमती जमती आणि बॅकस्टेजवर नेमकं काय चालतं याविषयी तुम्हाला मी माहिती देणार आहे. संगीतकार आहेत, बाकी इतर लोक आहेत. आणि महत्वाचं, Rajesh Chitnis या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.